मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आणि मीरा आता पावभाजीची गाडी बंद करून रात्रीचे घरी चाललेले असतात. तेव्हा आता लगेचच सत्या सारखा सारखा मीराकडे पाहत असतो. तेव्हा मीरा म्हणते, तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे ना माझ्याबरोबर? तेव्हा सत्या म्हणतो, नाही. मग आता मीराला समजलेलं असतं की याला काहीतरी बोलायचं आहे, कारण त्याच्या चेहऱ्यावरून तसं दिसत असतं. मग आता ती म्हणते की बोला ना हो, काय बोलायचं आहे? सत्या म्हणतो की अगं ते पाच हजार रुपये कुठनं ॲडजस्ट केले तू त्या सुजित कुमारला देण्यासाठी? तेव्हा आता मीरा म्हणते, असं आहे का? तो देव आहे ना वर बसलेला, तो बघत असतो सगळं, तो व्यवस्था करतो सगळ्याची. तेव्हा आता तो म्हणतो, हो ते तर आहेच, देव आहेच वर बसलेला आणि आपल्याकडे पर्सनली आहे त्याचं लक्ष, परंतु हे पैसे कुणी दिले होते तुला, तू कुठून घेतले? त्यावेळी आता मीरा म्हणते, सांगूच का? सत्या म्हणतो हो. मग आता मीरा म्हणते, हो ते हॉटेलचे मालक नव्हते आले का, त्यांनी मला बहीण मानलं आणि शगुन म्हणून पैसे दिले. ते पैसे मी तसेच रुमालात बांधून देवासमोर ठेवले होते, माझ्या लक्षातच राहिलं नव्हतं की ते पैसे तिथे आहेत म्हणून. मधू आली गाडीवर आणि मग बोलता बोलता माझं लक्ष सहजच त्या पैशांकडे गेलं आणि नेमकं पाहिलं मी त्यामध्ये तर पाच हजार रुपये होते. तेव्हा सत्या आता खूपच खुश होतो आणि म्हणतो, हे तर भारी झालं की. मीरासुद्धा हसत असते. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू तुझं ना कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यावेळी मीरा म्हणते, हो ना? तर सत्या तिचं खरंच खूप कौतुक करत असतो आणि म्हणतो, तुझं कौतुक करताना ना शब्दसुद्धा पुरणार नाहीत. अगं तुझ्यात ना नक्कीच कोणती तरी जादू आहे बघ. बघ ना तू रव्याचा सुद्धा प्रॉब्लेम असा चुटकीसरशी सोडवला आणि आपल्या हप्त्याचा सुद्धा. तेव्हा सत्या आता लगेचच म्हणतो, धूमकेतू तुला हे अगोदर सगळं माहीत होतं आणि मग मला सांगितलं का नाही, असं गॅसवर का ठेवलं? तेव्हा मीरा म्हणते, म्हटलं बघावं नवऱ्याचा बायकोवर विश्वास आहे की नाही. तेव्हा आता ते दोघेही एकमेकांकडे पाहून हसतात. तेवढ्यातच सत्याचा मित्र आता दारू पिऊन तेथे येतो. तेव्हा त्याची बायको त्याच्या पाठीमागे असते आणि म्हणते, तेवढं दारू पिऊन यायला सांगतच कोण? तो आता म्हणतो, दारू म्हणजे नशा आहे नशा. असं म्हणून तो सत्याला पुढे पाहतो, सत्याच्या हातात हात मिळवतो आणि म्हणतो, भावा अरे दारू पिल्यामुळे कसं मन हलकं होतं हो की नाही, आणि कवितासुद्धा सुचते आणि तू सुद्धा अगदी सुंदर दिसू लागते. तेव्हा आता लगेचच त्या मित्राची बायको म्हणते, सत्या भाऊजी पाहिलं का, तुमचा हा मित्र ना आजकाल जरा जास्तच प्यायला लागलाय, कारण जेव्हा बघावा तेव्हा नुसती दारून दारू दारू. तेव्हा मीरा म्हणते, हो बरोबर आहे वहिनींचं, दारूमुळे संसाराची घरदाराची पूर्णपणे वाट लागते, हे लवकरात लवकर बंद झालं पाहिजे हा, असं ती सत्याच्या मित्राला म्हणते. तेव्हा सत्या आणि त्याचा मित्र एकमेकांकडे पाहतच राहतात. तर सत्या म्हणतो, धूमकेतू हे एवढं सोपं असतं का? अगं एवढ्या वर्षांची सवय असते ती, ती अशी काय पटकन जाते का? अगं काय तू सुद्धा. तेव्हा सत्या आता लगेचच मीराला समजावू लागतो की आपण असा सारखा श्वास घेत असतो ना, आणि उद्या येऊन कोणी जर सांगितलं की पटकन श्वास घ्यायचा नाही म्हणून, मग आपलं काय होईल सांग बरं. तेव्हा मीरा आता रागातच म्हणते, काय हो, काय म्हणताय तुम्ही, कुठलंही कुठे जोडायला लागलात का लगेच? दारू आणि श्वास या दोघांचा एकमेकांशी काही संबंध तरी आहे का? तेव्हा सत्या आता म्हणतो, हो बरोबर बोलतीयस हा तू धूमकेतू, कारण दारू आणि श्वास यांचा तसा काही संबंध नाही. तेव्हा सत्याचा दारू पिलेला मित्र विचारतो, का बरं? मग सत्या म्हणतो, ए भावा बरोबर आहे, हे बघ श्वास बंद करता येतो का नाही, श्वास बंद केला तर आपण डायरेक्ट ढगात जाऊ, तसं दारू बंद केल्यानंतर आपण काय कुठे जाणार नाही, आपल्याला चांगलीच सवय लागेल. मग आता मी नाही का केली दारू बंद, असं तो त्याच्या मित्राला समजावतो. तेव्हा त्याचा मित्र त्याच्याकडे पाहतच राहतो. मीरा म्हणते, बरोबर आहे यांचं, अहो घरी आल्यानंतर आपल्या बायका मुलांबरोबर त्याचबरोबर आईवडिलांबरोबर थोडा का होईना वेळ घालवला पाहिजे, आणि तुम्ही अशी रोज रोज दारू पिऊन जाताय घरी, त्यांना कसं वाटत असेल? तेव्हा सत्या आता दारूचे काय काय तोटे आहेत ते सांगत असतो. म्हणतो की दारू लई वांगाळ, दारूमुळे घराच्या घर उद्ध्वस्त होतात, संसार उद्ध्वस्त होतात आणि सर्वात वाईट म्हणजे दारूच असते. तेव्हा सत्याचा मित्र विचारतो, काय रे अरे भावा, तू माझा मित्र आहेस की तुझ्या वहिनीचा, नक्की कुणाच्या बाजूने आहेस रे तू? मग आता त्याच्या मित्राची बायको म्हणते, ते बरोबर बोलतायत आणि तुम्ही त्यांना वाईट बोलताय का? तेव्हा आता लगेचच सत्याचा मित्र म्हणतो, ए तू ना त्याच्या आत्ताच्या बोलण्यावर जाऊ नको, दारू न पिताना तो काही पण बोलतोय, त्यापेक्षा मी बघ बरं एक क्वार्टर लावून आपला सरळ बोलतोय. आणि मी काय म्हणतो, तुम्ही बायकांनी सुद्धा एखादी दारू टेस्ट करा ना, म्हणजे भांडणं होणारच नाही. तेव्हा आता त्याच्या मित्राची बायको म्हणते की बघा ना वहिनी, अहो यांचं ना असंच असतंय, त्यामुळे हे काही सुधारणार नाही, असं म्हणून ती आता तडातड तेथून जाते. सत्या विचारतो की वहिनी तुम्ही कुठे चाललात, अहो याला तरी घेऊन जा ना प्लीज. तरीही ती ऐकत नाही. मग आता तो मित्र म्हणतो की जाऊ दे रे भावा, जाऊ दे, तिला जायचं तर. आणि मोठ्यानेच तो म्हणतो की ये तुला जायचं तर जा, मला काहीही फरक नाही पडत तू गेली तर. तेव्हा सत्या म्हणतो, भावा तुझं खूप चुकलंय, अरे बायको ना नेहमी करेक्ट असते, करेक्ट आपल्याला सल्ला देते, पण आपलं ना वेगळंच असतं, आपण असं नशेमध्ये असतो मस्तपैकी, आणि त्या टायमाला बायकोच काय अख्खी दुनिया चुकीची वाटत असते आपल्याला. तेव्हा त्याचा मित्र विचारतो, कसं रे? तेव्हा सत्या म्हणतो, एक गोष्ट ना डोक्यामध्ये अगदी फिक्स करून ठेव, अरे दारू आज आहे तर उद्या नाही, परंतु बायकोचं वेगळं असतं, बायको जन्मोजन्मी आपलीच असते आणि काहीसुद्धा झालं तरी तिची साथ क-, तू कधीच सोडू नकोस, कारण बायकोने एकदा का साथ सोडली तर आपली वाटच लागली समजायचं, अख्खं आयुष्य कठीण होऊन बसते. म्हणजे नक्की काय चाललंय आपल्या आयुष्यात, आपण काय जगतोय हेच अजिबात कळत नाही. तेव्हा त्याचा मित्र सत्याकडे पाहतच राहतो की सत्या किती चांगलं बोलतोय. मग आता सत्या म्हणतो, माझ्या तोंडाकडं का बघत राहिला, अरे जा जरा बायकोला अडव, जा माफी माग तिची. तेव्हा त्याचा मित्र म्हणतो, thank you भावा, thank you thank you.
असं म्हणून तो त्याच्या बायकोला आवाज देऊ लागतो. त्यानंतर सत्या त्याच्या मित्राकडे पाहतच राहतो, तर मीरा ही सत्याकडे पाहत असते. तेव्हा मीरा विचारते, काय हो, म्हणजे तुम्हाला पटलंय ना, म्हणजे बायको हे नेहमी बरोबर असते आणि नवरा चुकीचा असतो? सत्याला आता काय सांगावं कळत नाही. मग तो म्हणतो, कसं आहे ना, बायका नेहमीच बरोबर असतात असं नाही म्हणायचं मला, पण बायकांना नवऱ्याच्या भल्याचा विचार करतात एवढं तर मला मात्र नक्कीच समजलेलं आहे. त्यानंतर सत्या आणि मीरा हे दोघेही घरी जाऊ लागतात. तेव्हा सत्या आता नकळतपणे मीराच्या खांद्यावर हात ठेवतो, तिला जवळ घेऊन चालू लागतो. तेव्हा आता मीरा त्याच्याकडे पाहतच राहते. तेव्हा सत्या पटकनच हात आता काढून घेतो. त्यावेळी मीरा आता लाजते आणि खाली पाहते आणि मग नंतर इशारा करून सांगते, ठेवा हात. तेव्हा सत्या पुन्हा एकदा मीराच्या खांद्यावर हात ठेवतो आणि दोघांचीही जोडी आता घरी जाऊ लागते. तर दुसरीकडे निरूपा ही खूपच घाबरलेली असते आणि म्हणते, आता सगळा घोळ होऊन बसलाय, आता तो सुजित कुमार येणार आणि माझ्याकडे पैसे मागणार, पण माझ्याकडे तर पैसे नाही आहेत, मी कुठून देऊ कुठून? बरं तो उच्चारसुद्धा चुकीचा करतोय, निपुरा निरूपा असं काहीही बोलतोय, त्याला सांगू तरी कसं माझं नाव कसं आहे ते, कारण त्याच्याला त्याला पाच हजार रुपये द्यायलासुद्धा माझ्याकडे पैसे नाही आहेत. सुजित कुमार येणार या भीतीने निरूपा खूपच घाबरलेली असते आणि नुसतीच हॉलमध्ये एरझऱ्या घालत असते. तर देविका, पंकज, सुधाकर रावसुद्धा तिची गंमत पाहू लागतात. आता या पनवतीने आणि डबल पनवतीने जर त्याला पाच हजार रुपये दिले नाही तर तो माझ्याकडे येणारच पैसे मागायला, पण मी कुठून द्यायचे आता पैसे आणि का द्यायचे, असा प्रश्न निरूपाला पडतो. तेव्हा पंकज म्हणतो, मम्मा ऐक ना, अगं किती रात्र झाली आहे बघ ना, आणि आता तो नाही येऊ शकत. तेव्हा निरूपा म्हणते, अरे नाही बाबा, तो कधीसुद्धा येऊ शकतो, मला माहीत आहे ना, तो ना पैसे घेण्यासाठी कधीसुद्धा येणार. त्यानंतर निरूपा म्हणते की असं बाळा तुला माहीत नाही, पण तो सुजित कुमार ना खूप वेडा माणूस आहे, तो आता आपलं घर आपल्या ताब्यातून कधीसुद्धा घेऊ शकतो, आपल्याला घराबाहेर पडावं लागेल. मग आता असं म्हणून ती अजूनच घाबरते, टेन्शनमध्ये येते. तेवढ्यातच आता पंकज म्हणतो की मम्मा नको ना एवढं टेन्शन घेऊ, नाही येणार गं तो, मी खात्रीने सांगतोय. तेवढ्यातच मीरा तेथे येते आणि म्हणते, असं काहीही होणार नाही. तेव्हा आता लगेचच निरूपा विचारते, काय गं का नाही घेणार, तो सुजित कुमार काय नातलग आहे का तुझा की तू सांगितल्यानंतर तो घर घेणार नाही? तेव्हा सत्या लगेचच पुढे जातो आणि विचारतो, ए निरूपा तू जरा गप्प बसतेस का, बोलवू का त्या सुजित कुमारला? मी तिला म्हणतो की ये इकडे ये आणि या निरूपाला घेऊन जा आणि त्या खोलीमध्ये डांबून ठेव, तेव्हा येईल का तुला अक्कल, असं म्हणून सत्या निरूपाची अक्कलच काढतो. तेव्हा आता निरूपाला खूप राग येतो आणि सर्वजण सत्याकडे पाहू लागतात, कारण सत्या चांगलीच आता निरूपाची उचलबांगडी करतो. तेव्हा सत्या पुढे म्हणू लागतो, काही झालं की नुसतं आपलं वाचा वाचा करायचं. तेव्हा लगेचच आता निरूपा म्हणते, मग तिला सांग माझ्याशी ना अजिबात खोटं बोलायचं नाही. अरे तुला कळतंय का, तो सुजित कुमार कधीसुद्धा येईल आणि आपल्याला घराबाहेर काढेन, आपल्याबरोबर त्या देविकालासुद्धा काढेल आणि देविकाची वरातसुद्धा घराबाहेर निघेल. आणि जर तिच्या बाबाला ही गोष्ट समजली की माझी मुलगी घराबाहेर आहे तर काय होईल हे कळतंय का तुला, असं म्हणून ती सत्यावरच भडकते. तेव्हा सत्या लगेचच म्हणतो की ये बाप, अरे ही बाई कुठचा विषय कुठे घेऊन चालली बघ ना. त्या देविकाच्या बापाच्या डोक्यावर केस आहे की नाही, तो कोळा गोरा की काळा याचाही अजून पत्ता नाही, तू काय डोक्यावर पडली की काय, असं म्हणून सत्या निरूपाला चांगलंच बोलतो. त्यावेळी आता ए मला काही बोलायचं नाही हा, असं म्हणून निरूपा खूपच चिडते, कारण आता सत्या डायरेक्ट देविकाच्या वडिलांनाच बोललेला असतो. मग त्यावेळी आता सुधाकर राव म्हणतात की ए शांत बसा, अजिबात कुणी भांडणं करायची नाही. आता निरूपाला गप्प करत सुधाकर राव लगेचच सत्याला विचारतात, काय झालं सत्या बाळा, अरे सांग ना मला. मग आता सत्या सांगू लागतो, बाप हप्त्याचे पूर्ण पैसे मी भरून आलो आहे. आणि हे ऐकल्यानंतर आता निरूपा, देविका आणि पंकज डोळे फाडूनच सत्याकडे पाहू लागतात. तेव्हा आता म्हणजे असं आता लगेचच निरूपा विचारते. तेव्हा सत्या म्हणतो, या महिन्याचा पूर्णपणे हप्ता उरलेल्या पाच हजारासकट आम्ही भरून आलो आहे. हे ऐकून आता निरूपाला बरं वाटतं आणि एका क्षणी ती डोळेच मिटते, कारण तिला असं वाटत असतं की रात्रीचा हा जर सुजित कुमार आला तर काही खरं नाही. तेव्हा पंकज आणि देविकासुद्धा खुशच होतात. त्यानंतर सुधाकर राव म्हणतात, अरे वा वा, अरे खरे कर्तबगार तर तुम्हीच आहात, कारण कितीही झालं ना आणि काही बी झालं ना तरी लढायचं तुम्ही काही थांबत नाही, जिंकेपर्यंत लढायची अगदी रग आहे तुमच्यात, तुम्ही ना असं शेवटपर्यंत लढत असता, त्यामुळे मला तर खूप आवडतं. तर पंकज देविका हे नाक मुरडतच निरूपा पंकजकडे पाहू लागतात. अरे कितीही काही झालं तरी तुमच्याकडूनच माझ्या सर्वात जास्त अपेक्षा आहेत, असं म्हणून सुधाकर राव हे सत्या मीराचं खूप कौतुक करत असतात. तेव्हा निरूपा आता लगेचच विचारते, काय झालं का मग गुणगान करून, कौतुक करून, आणि हप्ता भरला म्हणून काय मोठं काम नाही केलं, मी घरामध्ये काम करत होते, राब राब राबत होते आणि म्हणूनच ती तूच फुलवली तेथे त्या पावभाजीच्या गाडीवर काम करत होती, समजलं. तेव्हा मीरा आता लगेचच म्हणते, अहो मी तर केर, भांडी, लादी, साफसफाई, किचन ही सगळी कामं करूनसुद्धा जायचे. त्यानंतर आता निरूपा म्हणते, मग काय तीर मारलास का तू, इथे जेवण वाढायचं, त्यानंतर सर्व आवरावर करायची, भांडी घासायची परत, आणि हे सगळं करण्यासाठी काय तुझी बहीण यायची का, असं निरूपा लगेचच रागात मीराला विचारते. तेव्हा आता लगेचच सत्याला राग येतो आणि तो म्हणतो, ए निरूपा, जर पुन्हा धुमके तुला काही बोलली ना तर तुझ्या या बबड्याला ना मी उचलू उचलू आपटेन. तर निरूपा लगेचच विचारते, काय रे इथे बबड्याचा काय संबंध? मग आता सत्या म्हणतो, मग इथे मीराचा काय संबंध आहे सांग ना. तुझ्याबरोबर बोलायचं नाही ठरवलं ना तरीही तूच बोलायला लावतेस. इथे आम्हाला बोलायचं काही काम नाही, कारण हप्त्याचे पैसे आम्हीच भरून आलोय आणि त्याचबरोबर इथे घरसुद्धा आम्हीच वाचवतोय असं म्हणून सत्या कर्तव्याची जाणीव ही निरूपाला करून देत असतो. निरूपा म्हणते की मी बरोबर बोलते, आता भिकारीला भिकारी नाही मग काय राजा म्हणू की काय? तेव्हा सत्याला अजूनच राग येतो की माझ्या बायकोला पुन्हा ही भिकारी म्हणाली. मग आता तो रागातच तिच्याकडे पाहतो तेव्हा सत्या काही बोलणार. इतक्यातच सुधाकर राव निरूपाला आता शांत राहायला सांगतात. आता सुधाकर राव त्यांच्या पद्धतीने निरूपाला समजावत असतात. पण आता सुधाकर रावांच्या बोलण्याकडे लक्ष न देता निरूपा म्हणत असते की फक्त हप्ता भरलाय काही. त्यानंतर सत्या म्हणतो असंच असेल ना तर पुढचा हप्ता ना या तुझ्या बबड्याला भरायला लावायचा. त्यावरती आता लगेचच देविका म्हणते डोंट वरी, तो भरेल. अरे तू कमवतो ना त्यापेक्षा जास्त पगाराची नोकरी आहे त्याची. त्या हा रागातच तिच्याकडे पाहतो आणि विचारतो हो असं आहे का? मग तुझा हा बबड्या घरात खर्चायलासाठी पैसे का देत नाही? अगं बापाचे पस्तीस लाख रुपये सुद्धा अजून त्याने दिले नाहीत असं म्हणून सत्या चांगलीच पंकजची लायकी काढतो. तेव्हा सर्वजण पंकजकडे पाहू लागतात. तेव्हा पंकज खाली मान घालून उभा राहतो. तेव्हा आता लगेचच देविका रागात चवताळते आणि म्हणते तू जुनं का उकरून काढतोय? सत्या म्हणतो की मी नाही जुनं उकरून काढत, तुमचा हा बबड्या आणि निरूपा हे दोघेही असं सारखं सारखं उकरून काढत असतात. मी ना आता तुम्हाला सगळं काही खरं सांगतोय असं म्हणून सत्या विचारतो कुणाकुणाला सांगू खरं? त्यावेळी देविका बोट करून त्याला शांत राहायला सांगते. तर आता सुधाकर राव सुद्धा मनातच विचार करू लागतात की काय चाललंय ह्या पोरांचं ना कळतच नाही. म्हणून सुधाकर राव आता सर्वांना शांत राहायला सांगतात. ही भांडणं अगोदर तुमची संपवा बरं. रावांनी सर्वांना गप्प राहायला सांगितल्यानंतर देविका लगेचच तेथून जाते. पंकज तेथेच असतो तर मीरा आणि सत्यासुद्धा जातात. त्यानंतर आता लगेचच सुधाकर राव म्हणतात की मला हे तुझं वागणं बोलणं पटलेलंच नाही आहे, कारण पोराने एवढा मोठा हप्ता भरला, त्यांचं कौतुक करायचं सोडून तू त्यांना सुनावतीयस. अगं सत्यजितने या घरासाठी काय काय नाही केलं. अगं आजारी असताना सुद्धा पहाटे उठून त्याने गाड्या धुतल्या, त्याची गाडी असताना सुद्धा तो अशा दुसऱ्यांच्या गाड्या धुतोय, कसं वाटतं ते सांग ना. त्याने काय केलं, माझ्या ऑपरेशनसाठी गाडीसुद्धा विकून टाकलीस. तेव्हा पंकज आणि देविका पुन्हा एकदा बाहेर येतात आणि स सुधाकर रावांच्या बोलण्याचा विचार करत असतात, त्यांचं बोलणं ऐकत असतात. मग पुढे आता ते म्हणतात तू काय केलं, घर गहाण ठेवून उगीचच तिथून कर्ज घेतलं, कुणासाठी तर पंकज आणि देविकासाठी. माझ्या सत्यजितने काय काय केलंय ना तुला माहीत असेल, जरा डोळे उघड आणि आसपास बघ काय चाललंय ते. आणि तुला जर असंच वागायचं असेल ना तर पुढच्या महिन्यापासून हप्त्याचं पंकजला सांभाळायला सांग.
असं आता सुधाकर राव म्हणतात. आणि हे ऐकून पंकजला मोठा धक्काच बसतो, तर निरूपाला सुद्धा, कारण तिला माहीत असतं की पंक्याला नोकरीच नाही आहे. तेव्हा पंकज, देविका आता सुधाकर रावांकडे पाहत असतात. आता आपण हप्ता कसा भरायचा हा प्रश्न त्यांना पडतो. त्यानंतर ते आता असं सांगून लगेचच तेथून जातात. तर निरूपासुद्धा त्यांच्याकडे पाहतच राहते, तिला काय करावं हे सुद्धा सुचत नाही. तर आता दुसरीकडे सत्या रूममध्ये येतो आणि लगेचच तेथे बेडवर बसतो. एकदम शांतपणे बसलेला असतो आणि विचार करत असतो. तेवढ्यातच मीरा तेथे जाते आणि विचारते, काय झालं, तुम्हाला वाईट वाटतंय का? तेव्हा सत्या म्हणतो, मला वाईट नाही वाटत, मला ना खूप राग येतोय, राग. बघ ना, त्या निरूपाच्या डोक्यात अकलेचा भागच नाही आहे ग. त्या डोक्यात नक्की काय चालू असतं ना हेच कळत नाही. असे काय करते नेहमी, लहानपणापासून मला नुसती अशी हाडतूड करत आली आहे ती, असं म्हणून सत्या आता मनातील खंत व्यक्त करून दाखवतो. तर आता मीराला जाणून घ्यायचं असतं की नक्की लहानपणी असं काय झालं असेल जेणेकरून सासूबाई एवढं अजूनही सत्याला त्याबद्दल बोलतायत. म्हणून ती आता तेच सत्य सत्याकडून जाणून घेण्यासाठी त्याला विचारते, लहानपणी सांगा ना असं काय झालं होतं जेणेकरून सासूबाई एवढ्या हाडतूड करतायत तुमच्याबरोबर. मग आता सत्या एकदमच शांत होतो, त्याला धक्का बसतो. तो आता एकदमच इमोशनल होतो आणि म्हणतो, जाऊ दे ना धुमकेतू, अगं कशाला लहानपणीची मुळं उगीच उकरून काढायची आणि जुनी गोष्टी आहेत त्या जाऊ दे, उगीच नको आपण त्याबद्दल बोलायला. पण लहानपणापासून ना ती अशीच वागते माझ्याबरोबर. एक बापच आहे जो मला लहानपणापासून अगदी समजून घेतो, माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतो. तेव्हा मीराच्या मनात अजूनही तीच गोष्ट सलत असते की कशामुळे एवढी निरूपा यांच्यावर एवढे हे मोठे झाले, त्यांचं लग्न झालं तरीही चिडत असेल आणि त्या गोष्टीचा शोध लावण्याचं ती ठरवते. दुसरीकडे सुधाकर राव आणि निरूपा रूममध्ये असतात. तेव्हा आता सुधाकर राव हे निरूपाला खूप झापतात, सुनावतात आणि म्हणतात की तुला कळत नाही का गं, तुला सत्यजितला अजूनही समजून घेता येत नाही का? अगं जरा त्याच्या बाजूने सुद्धा विचार कर, या संकटातून आपल्याला कुणी वाचवलं गं? तू ज्याला नेहमी घालून घालून पाडून बोलतेस त्या माझ्या पोराने एवढ्या मोठ्या संकटातून वाचवलं. अगं आता त्याला आणि मीराला तरी बोलणं बंद कर. तेव्हा निरूपा आता अगदी रागातच म्हणते, हप्ता भरला म्हणून काही उपकार नाही केले. जेव्हा तो रिमांड होममधून आला होता तेव्हा मी त्याला इथे ठेवून घेतलंच होतं ना या घरामध्ये. मी नाही नाही म्हणत होते तरी तुम्ही माझं ऐकलं का? नाही ना, ठेवून घेतलंच त्याला इथे. तेव्हा तुझं घर म्हणजे अगं हे घर माझंसुद्धा आहे आणि सत्यजितचं सुद्धा आहे, असं आता लगेचच सुधाकर राव म्हणतात. तेव्हा लगेचच निरूपा म्हणते, हे घर आता तुमचंसुद्धा आहे हे मला माहीत आहे. उगीच ना आता तोंड उघडायला लावू नका मला. अहो बाप म्हणून तुम्ही त्याचं सगळं करत असणार, परंतु मी ना उपकार म्हणूनच सगळं काही करणार, समजलं? असं म्हणून निरूपा आता रागातच सुधाकर रावांना आपला निर्णय सांगते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात की आता बस झालं की, अगं अजून किती बोलणार आहे माझ्या सत्यजितला? अगं चूक त्याची असेल कुणाचीही असेल, पण तुला त्याला थोडं का होईना समजून नाही घेता येत का? त्यावेळी निरूपा म्हणते चूक कोणाची का असू दे, पण मी त्या सत्याला अजिबात समजून घेणार नाही म्हणजे नाहीच. मग पुढे निरूपा म्हणू लागते की मी त्याला पोरगा कधीही आयुष्यात मानणार नाही. मग त्याने माझ्यासाठी महल जरी बांधला ना तरीही तो माझा कोणीच लागत नाही, असं म्हणून आता ती रागातच सुधाकर रावांना आपला निर्णय सांगते. तेव्हा हे ऐकून आता सुधाकर रावांना धक्काच बसतो की पोटचं पोरगं असून देखील निरूपा अशी का वागते त्याच्याबरोबर. दुसरीकडे सत्या मीराला सांगत असतो, अगं हप्ता काय मामूली चीज आहे, मी त्या निरूपासाठी महाल जरी बांधला ना तरीही ती मला पनवतीच म्हणत राहणार. मीरा म्हणते एवढ्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन घ्यायचं नाही. अहो स्वभावाला औषध असतं का? नाही ना. मग आता सत्या विचारतो तू सुद्धा त्या निरूपाच्या बाजूने आहे का? तेव्हा ती म्हणते नाही हो, मी परिस्थितीच्या बाजूने आहे, पण आता हीच सत्य परिस्थिती आहे ना, असं म्हणून मीरा आता सत्याला सांगते. त्यानंतर सत्या विचारतो पण तिला कधी कळणार हा सत्या? तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सुजित कुमार हा गाडीत बसतो आणि त्याचे पंटर हे पावभाजी खातात आणि मग नंतर म्हणतात की पावभाजी आणि पावभाजीवालीसुद्धा खूपच गोड आहे, असं म्हणून मीराचा हात ते पकडतात. तेव्हा मीरा आता आपला हात झिडकारण्याचा प्रयत्न करते, पण ते जोरातच असा हात दाबून ठेवतात आणि म्हणतात की खरंच खूप गोड आहेस तू. तर सुजित कुमार आता हसत असतो. त्यावेळी आता काहीतरी गोड खायला दे ना असं ते मीराला म्हणतात. तेव्हा मीरा म्हणते काय म्हणताय काय तुम्ही? मग सत्या तेथे येतो आणि लगेचच त्या चांगली गुंडांची धुलाई करतो आणि म्हणतो गोड खाण्यासाठी तो थोबाड तर नीट राहिलं पाहिजे ना, असं म्हणून सत्या रागाच्या भरात आता तो पावभाजीचा जो तवा असतो ना तोच आता लगेचच त्या माणसाच्या डोक्यात टाका. मीरा आता खूपच घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.